यानंतर सहावा प्रश्न पहा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये थोडी मिस्टेक झालेली आहे. चोवीस भागीला आठ आणि बघा आठ भागीला चार दिलेला आहे, तर याच्या जागी गुणाकारचा चिन्ह पाहिजे होता, तर आपण तो दुरुस्त करून घेऊ आणि हा समीकरण सोडवू. तर लक्ष द्या, पंचवीस अधिक बॉक्स ब्रॅकेटमध्ये आठ मायनस सिंपल ब्रॅकेटमध्ये चोवीस भागीला आठ गुणिला चार मायनस पाच अधिक बारा आणि सिंपल ब्रॅकेट कंप्लीट आणि बॉक्स ब्रॅकेट कंप्लीट. तर त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात आतील कंसाचा आपण विचार करणार. तर बघा त्याच्यामध्ये चोवीस भागीला आठ गुणिला चार आणि त्यानंतर आहे मायनस पाच अधिक बारा. तर हा आधी सोडवून घेऊ. आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस, म्हणजे विद्यार्थी मित्रांनो तीन चौक बारा मायनस पाच अधिक बारा. तर लक्ष द्या, बारातून पाच गेले सात, सात अधिक बारा, सात आणि बारा किती होतील विद्यार्थी मित्रांनो, एकोणवीस. त्यानंतर बघा, त्यानंतर बॉक्स ब्रॅकेटमध्ये आठ मायनस एकोणवीस विद्यार्थी मित्रांनो, तर आठ मायनस एकोणवीस किती होतील सांगा, तर होतील मायनस अकरा, मायनस अकरा. तर पंचवीस अधिक मायनस अकरा, तर plus minus minus plus minus minus आणि पंचवीसमधून अकरा गेले विद्यार्थी मित्रांनो, तर किती उरतील, चौदा, चौदा. आणि तुमचा उत्तर क्रमांक दोन बी, बीमध्ये चौदा दिलेला आहे आणि तो तुमचं उत्तर आहे.